सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. चक्क सिंह आणि सिंहिणीमध्ये भयंकर लढाई झाल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये या सिंहीनं रागाच्या भरामध्ये 200 किलोच्या राजाला चक्क उचलून आदळले. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की सिंह आणि सिंहिणीमध्ये झालेलं भांडण, सिंहिणीच्या रौद्र अवतारामध्ये सिंहसुद्धा थरथर कापू लागलेला आहे. सिंहिणीच्या ताकदीपुढे सिंहसुद्धा फिका पडलेला आहे. सिंह हा जंगलाचा राजा आहे. त्याच्या ताकदीपुढे हत्तीसारखा बलाढ्य प्राणीसुद्धा झुकत असतो. वाघ कितीही खतरनाक शिकारी म्हणून ओळखला जात असला तरी तो सिंहाशी पंगा घेत नाही. पण भल्या भल्यांना पाणी पाजणारा हा सिंह बायकोच्या रागापुढे मात्र फिका पडून जातो. सिंहणीने राजाला असा काही दणका दिलाय की त्यापुढे सिंहसुद्धा हादरून गेलाय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की सिंह रस्त्याच्या कडेला खोदलेल्या खड्ड्यात काहीतरी करत होती. तेवढ्यात एक सिंह त्या खड्ड्यात डोकावून पाहायला आला. ही बाब सिंहिणीला अजिबात आवडली नाही आणि ती रागाच्या भरात सिंहावर तुटून पडली. लक्षवेधी बाब म्हणजे सिंहीण इतकी भडकली होती की तिनं सिंहाला अक्षरशः उचलून खाली आदळले. सिंहिणीचा तो रौद्र अवतार पाहून सिंहसुद्धा थरथर कापू लागलाय. विशेष म्हणजे सिंह हा आपल्या धाडसी स्वभावासाठी ओळखला जातो. तो प्रतिस्पर्ध्याला बेधडक टक्कर देत असतो, त्यामुळे तो कोणालाच घाबरत नसतोय. सिंह म्हटलं तर असं एक चित्र डोळ्यासमोर आपल्या उभं राहतंय, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र त्या चित्राला पूर्णपणे तडे जात आहेत. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून 92 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्स म्हटले, बायको पुढे मोठे मोठे सिंहसुद्धा फेल होत असतात. तर कोणी अंदाज लावते की सिंहानं काहीतरी मोठी चूक केली असणार. असो, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.